नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्यात सध्या लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. एकीकडे लोकसभेचा प्रचार शिगेला पोहोचला असतानाच धुळ्यामध्ये काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसला आहे. दरम्यान नाशिकचे माजी जिल्हाध्यक्ष काँग्रेसचे नेते तुषार शेवाळे यांनी पक्षाला रामराम ठोकत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. उमेदवारीवरून नाराज असल्याने त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्याचे बोलले जात आहे. एवढंच नाही तर याबाबत सविस्तर माहिती अशी आहे की काँग्रेसचे नाशिकचे माजी जिल्हाध्यक्ष तुषार शेवाळे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते हा पक्षप्रवेश पार पडला. तुषार शेवाळे यांच्यासह त्यांचे शेकडो कार्यकर्त्यांनीही भारतीय जनता पक्षात यावेळी प्रवेश केला आहे. दरम्यान मालेगाव लोकसभा मतदारसंघातून लोकसभा लढवण्यास तुषार शेवाळे हे इच्छुक होते. मात्र काँग्रेसतर्फे लोकसभेची उमेदवारी न मिळाल्याने डॉक्टर तुषार शेवाळे हे नाराज होते. याच नाराजीतून त्यांनी नाशिक जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामाही दिला होता. त्यानंतर त्यांनी भाजप प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. तसेच माझा मित्रपरिवार मोठा आहे, असंख्य कार्यकर्ते आहेत. ही सर्व मोठी ताकद मी भाजपच्या मागे उभी करणार आहे. माझी भारतीय जनता पक्षामध्ये काम करण्याची इच्छा होती, त्यामुळे मी पक्ष सोडला, अशी प्रतिक्रिया यावेळी तुषार शेवाळे यांनी दिली. दरम्यान एकीकडे लोकसभा प्रचार शिगेला पोहोचला असतानाच तुषार शेवाळे यांनी साथ सोडल्याने काँग्रेसला मोठा धक्का मानला जात आहे. तसेच धुळे लोकसभा मतदारसंघात काँग्रेसला मोठा खिंडार पडला आहे.